नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जालना जिल्हा शिवसेना अखिल भारतीय शिवउद्योग सहकार सेनेची कार्यकारिणी जाहीर. जालना तालुक्यातील शिवसेना अखिल भारतीय शिवउद्योग सहकार सेना महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने जालना जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने अखिल भारतीय शिवउद्योग सहकार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षद नेगिहाळ व माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यासाठी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर वाडेकर यांनी प्रस्तावित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या नावांना मंजुरी दिली. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना दिनांक 5 जुलै 2024 शुक्रवार रोजी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख पांडुरंग डोंगरे, उपजिल्हाप्रमुख सुधाकर वाडेकर, अरुण जाधव, राजेंद्र परिहार, जिल्हा सरचिटणीस प्रल्हाद बोराडे, जिल्हा समन्वयक राजेंद्र पाटील जराड, जालना तालुका प्रमुख बाळासाहेब पाचारे रणे, भोकरदन तालुकाध्यक्ष बबलू तेलंगरे, जाफराबाद तालुकाध्यक्ष शिवाजी भिशे, घनसावंगी तालुका अध्यक्ष अर्जुन वायवाशे, परतूर तालुकाध्यक्ष दिनकर शेंडगे, मंठा तालुकाध्यक्ष सतीश देशमुख यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा अर्जुन खोतकर यांनी शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. अखिल भारतीय उद्योग सहकार सेनेच्या माध्यमातून पक्षांचे ध्येय धोरणे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचे कार्य जोमाने करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करावे. यावेळी शिवसेना जिल्हा सचिव अभिमन्यू खोतकर, जिल्हा संपर्क प्रमुख पंडित भुतेकर, अखिल भारतीय शिवउद्योग सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर वाडेकर, भगवान आंबोरे, राहुल गवारे, जनार्दन चौधरी, सुनील कांबळे, रवींद्र ढगे, मुरली काकड, चंद्रकांत साबळे, बाळासाहेब जाधव, विष्णू ढोकळे व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना रामेश्वर वाडेकर यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव, जालना.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.